नमस्कार, आज आपण उपवासाचे भगरीचे लाडू बनवणार आहोत. तर आपण आता त्याची रेसिपी बघूया. उपवासाचे भगरीचे लाडू करण्यासाठी एक वाटी भगर घेतले, पाऊण वाटी साखर घेतले, 8-10 बदाम असे छोटे छोटे तुकडे करून घेतले, इलायची पूड घेतले, 4 इलायची पूड आणि तूप घेतले. तर पहिल्यांदा भगर हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. मिक्सरमधून बारीक करून घेतले. असं आपलं बारीक रवा असतो 0 नंबरचा, त्या साईजसारखं झालेलं आहे. तर हे आता भाजून घ्यायचे. तर तूप घालायचं आहे पहिल्यांदा. तूप गरम झालंय, आता भगर घालूया याच्यात. बदाम पण ह्याच्यातच घालायचे भाजण्यासाठी. छान भाजले आता भगर, तर हे काढून घ्यायचे. तर आता पाक करून घ्यायचे लाडूसाठी. साखर घातले आणि पाणी घालायचं. साखर विरघळून पाक करून घ्यायचे. तर हे पाक झालेले आहे, तर ह्याच्यात घालायचे भगर. इलायची पूड घालायची.
जर खोबरं आवडत असेल तर खोबरं पण घालू शकतात. तर हे थोड्या वेळाने बांधायचे हे. अशा पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे. अशा पद्धतीने लाडू वळून झालेत. हे उपवासाला खाऊ शकतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.